तर मित्रांनो, आजचा जो काही व्हिडिओ आहे तो अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ ठरणार आहे. जर तुम्हाला म्हाडाच्या मुंबईच्या द दोन हजार चोवीसच्या लॉटरीसाठी अर्ज करायचा असेल, अपकमिंग मुंबई लॉटरीसाठी अर्ज करायचा असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे. कारण या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत की नेमकं अपकमिंग म्हाडाच्या मुंबई लॉटरीसाठी म्हणजे कोण कोण अर्ज करायला पाहिजे, कुणी अर्ज करायला पाहिजे, कुणी अर्ज करायला नको, काय महत्त्वाच्या बाबी आहेत, काय महत्त्वाची सावधगिरी आपण बाळगायला पाहिजे, त्या अनुषंगाने आपण आज सविस्तर माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. तर मित्रांनो, आता लगेच काही दिवसानंतरच मुंबईची लॉटरी जाहीर होई होणार आहे, जाहीर केली जाणार आहे आणि त्याच्यामधले जे काही महत्त्वाचे लोकेशन्स आहेत म्हाडाने ऑलरेडी सांगितलेले आहेत. उदाहरणार्थ गोरेगाव आहे, प्रेमनगर गोरेगाव, लिंक रोड जो काही आहे पी एम ए वायचा प्रकल्प आहे, पहाडी गोरेगाव तो आहे, त्याशिवाय वडाळा आहे, अँटॉप हिल अँड कन्नमवारनगर विक्रोळी आहे, त्याशिवाय दिंडोशी एरिया आहे. असा वेगवेगळ्या एरियाची माहिती त्यांनी आतापर्यंत आपल्याला प्रोव्हाइड केलेली आहे. त्याशिवाय ताडदेव किंवा दादर या ठिकाणी घरे येणार आहेत, त्याशिवाय मालाड मालवणी याही ठिकाणी अनेक घरे उपलब्ध होणार आहेत, त्याचे डिटेल्स येणं बाकी आहे. पण अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो की म्हाडाच्या लॉटरीच्या बाबतीमध्ये अनेक कमेंट्स येतात आपल्याला की अमुक अमुक एरिया असा असा आहे, अमुक अमुक लोकेशन अमुक अमुक ठिकाणी आहे, अमुक अमुक ठिकाणी असे असे प्रॉब्लेम आहेत, त्या त्या ठिकाणी तसा तसा प्रॉब्लेम आहे, असे अनेक कमेंट्स आपल्याला सातत्यानं येत असतात. आणि म्हणून आज आपण नेमकं म्हाडाच्या मुंबई लॉटरीसाठी जे काही लोकेशन सांगितले आहेत त्या संदर्भात जे काही महत्त्वाच्या बाबी आहेत त्यांना घेऊनच नेमकं यांनी कुणी अर्ज करावा आणि कुणी करू नये हे पाहण्यापूर्वी जर तुम्ही हा आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करा मात्र विसरू नका. आता ज्यांना या लॉटरीसाठी अर्ज करायचे मित्रांनो, कुणी अर्ज करावा किंवा कुणी अर्ज करू नये, कारण प्रत्येकाची चॉईस वेगळी असते, त्यांची मेंटॅलिटी वेगळी असते, थिंकिंग प्रोसेस वेगळी असते आणि त्यांची जे काही गरजा आहेत त्यासुद्धा वेगवेगळ्या असू शकतात. पण त्या सगळ्यांना लक्षात घेऊन जर तुम्ही मुंबईच्या लॉटरीसाठी अर्ज करत असाल तर जे काही लोकेशन्स म्हाडाने सांगितलेले आहेत त्या लोकेशनच्या संदर्भातलं सगळ्यात पहिलं पहिलं प्रिफरन्स येतं मित्रांनो ते म्हणजे तुमचं बजेट. तुमचं बजेट किती आहे त्याच्यावरती तुम्ही ठरवायचं आहे की तुम्हाला या लॉटरीसाठी अर्ज करायचा किंवा नाही. कारण ह्या लॉटरीतील घरे बऱ्यापैकी तीस लाखाच्या वर सगळी घरे आहेत मित्रांनो. त्याच्यामुळे ज्यांचं बजेट तीस लाखाच्या वर आहे, ज्यांना होम लोन होऊ शकतं, ज्यांना गृहकर्ज होऊ शकतं किंवा ज्यांच्याकडे आर्थिक प्रॉपरली तडजोड आहे, आर्थिक तडजोड ते करू शकतात, अशानेच म्हाडाच्या लॉटरीमध्ये अर्ज करावा. अन्यथा जर तुमचं बजेट प्रॉपरली नसेल, तुमचं इन्कम प्रॉपर नसेल, तुमची तेवढी कमाई नसेल, तुमच्या प्रॉपर इन्कम सर्टिफिकेट नसेल तर मात्र तुम्ही म्हाडाच्या लॉटरीसाठी अर्ज करणं टाळावं. कारण अर्ज घर अनेकांनी घरे लागल्यानंतर होम लोन होत नसल्याने किंवा प्रॉ आर्थिक तडजोड होत नसल्याने अनेकांनी घरे नाकारल्याचं मागील लॉटरीतून दिसलेलं आहे. आणि म्हणून पहिलं तुमचं महत्त्वाचं बजेट आहे, महत्त्वाची गोष्ट आहे ते म्हणजे तुमचं बजेट. म्हणून सगळ्या बजेटचा अंदाज घ्या, तुमच्याकडे सेव्हिंग्स किती आहे, तुम्ही किती अफोर्ड करू शकता, तुम्ही किती जमवू शकता पैसे इतरांकडून, त्याचा अंदाज घेऊनच तुम्ही म्हाडाच्या लॉटरीसाठी अर्ज करा. कारण वेळेवर तुमचं जर घर कॅन्सल झालं तर घराच्या किमतीचा एक टक्का रक्कम ही कपात केली जाते आणि अनामत रक्कमसुद्धा तुमची कपात केली जाते. इथे तुम्हाला मोठा आर्थिक फटका बसू शकतो. म्हणून तुमचं बजेट पहिले ठरवा.
त्याच्यानंतर दुसरं अतिशय महत्त्वाचं आहे मित्रांनो, उत्पन्न. नेमकं तुमचं उत्पन्न काय आहे, तुमचं उत्पन्न कोणत्या उत्पन्न गटामध्ये तुम्ही बसता, तुमचं उत्पन्न प्रॉपर आहे का, म्हाडाचे जे काही नियम आहेत त्याच्यानुसारच तुमचं उत्पन्न आहे का, जे काही ग्रुप्स दिलेले आहेत, अ, उत्पन्नाचे गट, त्या गटानुसार तुम्ही कोणत्या उत्पन्न गटामध्ये बसता त्याच गटासाठी अर्ज करा. लक्षात घ्या, मागील लॉटरीमध्ये सुद्धा अनेकांचे उत्पन्न गट मॅच होत नसल्यामुळे अनेकांचे अर्ज हे नाकारले गेले आहेत आणि म्हणून कुठेतरी इथे तुम्ही तुमचं उत्पन्न प्रॉपर ठरवायचं आहे आणि उत्पन्नाच्या गटानुसारच उत्पन्न गट नाही तेही दोघांचं, पती आणि पत्नी दोघांचंही उत्पन्न तुम्हाला कॉमनली कंबाईन दाखवायचं आहे. अनेकांनी प्रश्न केला, सर आम्ही वेगवेगळं दाखवू शकतो का, तर तुम्हाला तसं दाखवता येणार नाही आहे आणि म्हणून दोघांचंही जे काही उत्पन्न आहे त्या उत्पन्न गटानुसार तुम्हाला त्या ठिकाणी अर्ज करायचा आहे, अन्यथा तुमचा अर्ज हा रद्द बातल होऊ शकतो, तुम्हाला अनाठायी आर्थिक फटका बसू शकतो. तिसरं महत्त्वाचं आहे मित्रांनो, अनेकांची चॉईस असते की लोकेशन कोणतं आहे. लोकेशन अर्थातच जे काही लोकेशन दिलेले आहे त्या ठिकाणी अमुक ठिकाणी नाला आहे, अमुक ठिकाणी डम्पिंग ग्राउंड आहे, अमुक ठिकाणी झोपडपट्टी आहे, असे अनेक बाबी वारंवार आपल्याला कानावर आलेल्या आहेत, अनेक बाबी घडलेल्या आहेत. पहिलं मित्रांनो तुम्ही लक्षात घ्या, म्हाडाच्या मुंबईसाठी लॉटरी तुम्हाला अर्ज करायचा असेल तुम्ही कन्सिडर करून चला की तो म्हाडाचा प्रोजेक्ट तुम्हाला मोकळ्या ठिकाणी भेटणार नाहीये, खूपच हवेशीर आहे, खूपच म्हणजे तिथे आजूबाजूला काही नाहीये, मोकळा आहे असं अजिबात होणार नाही, कारण ही घरे मुंबईतील आहेत आणि मुंबईमधील सध्या तुम्हाला मुंबईची परिस्थिती माहीत असेल, प्रॉपर्टीची परिस्थिती माहीत असेल, काय आहे, कमीत कमी जागेमध्ये ही घरे बनवण्याचा प्रयत्न केला जातो. आणि म्हणून कुठेतरी वारंवार एक प्रश्न विचारला जातोय की विक्रोळी कन्नमवार नगर येथे जे काही घरे आहेत ती डम्पिंग ग्राउंडच्या जवळ आहेत, नाल्याला लागून आहेत, त्याचा नाल्याचा वास येतो, डम्पिंग ग्राउंडचा वास येतो, असे अनेक कमेंट्स आपल्याला वारंवार विचारले जात, कमेंट कमेंट केले जात आहेत. नक्कीच ही बाब सत्य आहे मित्रांनो की तिथे डम्पिंग ग्राउंड आहे. डम्पिंग ग्राउंडचा अनेकदा काही प्रमाणात त्रास होतोही, नालासुद्धा आहे, नाल्याचा सुद्धा ऑब्व्हियसली त्रास होणारच आहे. पण लक्षात घ्या, मी परत सांगतोय, हे जे काही म्हाडाचे प्रकल्प आहेत तिथे आजूबाजूला काही ना काही अशा निगेटिव्ह गोष्टी तुम्हाला दिसणारच आहेत आणि त्या कन्सिडर करूनच तुम्ही म्हाडाच्या लॉटरीसाठी अर्ज करा. तुम्हाला जर म्हाडाच्या जवळ नाला नकोय, तुम्हाला म्हाडाच्या घराजवळ झोपडपट्टी नकोय, तुम्हाला म्हाडाच्या घराजवळ डम्पिंग ग्राउंड नकोय, तुम्ही म्हाडाच्या लॉटरीच्या मागे लागू नका. सरळ सरळ जे काही प्रायव्हेट बिल्डर्स आहेत त्यांच्याकडे तुम्ही अप्रोच करू शकता, त्यांच्याकडे चांगले चांगले जागा आहेत, चांगली चांगली अमेनिटीज आहेत, चांगल्या चांगल्या गोष्टी त्यांच्याकडे प्रोव्हाइड केल्या जात आहेत आणि म्हणून नक्कीच तुम्ही तिकडे जाऊ शकता. ज्यांना वाटतं की मला मिळेल त्या ठिकाणी घर हवं आहे, मला कसंही घर मिळो, मिळेल त्या ठिकाणी मिळो, त्या ठिकाणी मात्र मी नक्कीच घर घेणार आहे असं आपण नक्कीच सांगू शकतो. फक्त एकच गोष्ट आहे मित्रांनो, जे काही अँटॉप हिल वडाळा आहे तेथील लोकेशनच्या बाबतीत मात्र खरंच काही जेन्युअल बाबी आहेत ज्या आपण नाकारू शकत नाही. तेथील रहिवाशांना जो काही त्रास होतोय तो आपण नाकारू शकत नाही आणि तशीच बाब गण कन्नमवारच्या बाबतीत घडू शकते का असा अनेकांनी प्रश्न केलेला आहे. पुढील भागात मित्रांनो मी प्रत्यक्ष विक्रोळीच्या साईटवर जाईल, नाला कुठे आहे, डम्पिंग ग्राउंड कुठे आहे, त्याचा किती वास होतो, तेथील रहिवाशांना काय वाटतंय, हे सगळं मी तुम्हाला नक्कीच वेगळ्या भागातून दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. परंतु सध्या तरी मात्र तुम्ही कन्सिडर करा की तुम्हाला म्हाडाचा असा क्लिअर कट प्रकल्प, कोरा प्रकल्प जिथे काही त्रास नाहीये असा प्रकल्प सध्या तरी तुम्हाला भेटणार नाहीये. उदाहरणार्थ लिंक रोड गोरेगाव आहे किंवा प्रेमनगर गोरेगाव आहे, तिथे जो मच्छी मार्केट आहे, झोपडपट्टी आहे, त्याच्यामुळे तिथे आपण म्हणू शकत नाही की झोपडपट्टी मी फॉर्म भरणार नाही. जर तुम्हाला झोपडपट्टी नको असेल तर तुम्ही त्या ठिकाणी फॉर्म भरू नका. जो काही एच आय जी आणि एल आय जीचा एम आय जीचा उत्पन्न गट आहे तिथे तुम्हाला मात्र काही प्रमाणात अम्युनिटीज आहेत, पण तिथे सुद्धा आजूबाजूला झोपडपट्टीचा थोडाफार एरिया आहे, ते म्हणजे प्रेमनगरचा हा एरिया पलीकडच्या साईडला झोपडपट्टी आहेच, म्हणून याही गोष्टीचा विचार करा. जर तुम्हाला असं वाटत असेल की नाही मला झोपडपट्टी अजिबात नको आहे, मला मच्छी मार्केट नको आहे, मला बाकी गोष्टी नको आहे, तर नक्कीच तुम्ही अवॉइड करा म्हाडाचा फॉर्म भरण्यासाठी, तुम्ही प्रायव्हेट बिल्डरांकडे वळू शकता. याच्यानंतर पुढचा अतिशय महत्त्वाचा प्रश्न प्रश्न आहे मित्रांनो, तो म्हणजे कागदपत्रे. तुम्हाला म्हाडाच्या लॉ लॉटरीसाठी अर्ज करण्यासाठी जे काही पात्रतेसाठी आवश्यक कागदपत्र आहे ते कागदपत्र देणं बंधनकारक आहे. म्हणजे तुमचं डोमिसाईल सर्टिफिकेट जे प्रायव्हेट बिल्डर मागत नाहीत, तुमचं इन्कम सर्टिफिकेट जे प्रायव्हेट बिल्डर फक्त बघतात पण कंपल्शन करत नाहीत, तुमचं फक्त सिबिलसाठी ते मागतात. तिसरं आहे महत्त्वाचं तुमचं कास्ट सर्टिफिकेट, व्हॅलिडिटी सर्टिफिकेट जे प्रायव्हेट बिल्डरांचा काही संबंध नाही आहे, म्हणून ह्या गोष्टी तुम्हाला म्हाडामध्ये देणं बंधनकारक आहे. जे विशेष प्रवर्ग आहेत, अंध व अपंग, पत्रकार, artist, M L A, M P, MHADA कर्मचारी, स्टेट गव्हर्नमेंट, राज्य सरकार, हे सगळे जे काही प्रवर्ग विशेष प्रवर्ग आहेत त्यांना सुद्धा त्यांच्या त्यांच्या प्रवर्गात सर्टिफिकेट देणं बंधनकारक आहे, कारण या ठिकाणी सामाजिक आरक्षण ठेवण्यात आलेलं आहे आणि त्याच्यामुळे मित्रांनो तुम्हाला या गोष्टीची पूर्तता करणं अतिशय आवश्यक आहे. एखाद्याला वाटत की नको मला सामाजिक आरक्षण असणाऱ्या प्रकल्पामध्ये फॉर्म भरायचा नाही, it is better तुम्ही प्रायव्हेट बिल्डरकडे लॉग इन करू शकता, तिकडे तुम्ही नक्कीच जाऊ शकता. आणि म्हणून हे सगळे डॉक्युमेंट्स तुमच्याकडे प्रॉपरली असणं आवश्यक आहे. जर तुम्ही आता काहीतरी फ्रॉड डॉक्युमेंट दिले नंतर ते उघडकीस झालं तर तुमचा इथे आर्थिक नुकसान नक्कीच होऊ शकतं, ही बाब सुद्धा लक्षात घ्या. आणि म्हणून कागदपत्राच्या संदर्भातले जे काही अटी आणि पात्र आहेत ते तुम्ही फुलफिल करत असाल तरच म्हाडाच्या लॉटरीसाठी अर्ज करा, अन्यथा तुम्ही अर्ज करू नका. यानंतर अतिशय महत्त्वाची महत्त्वाची बाब आहे मित्रांनो, अनेक जण कमेंट्स करतात की म्हाडाच्या लॉटरीमध्ये सेटिंग होती किंवा म्हाडाच्या लॉटरीमध्ये सेटिंग असते, म्हाडाची लॉटरी अगोदरच सेटिंग लावलेली आहे. ज्यांना असं वाटतं की म्हाडाच्या लॉटरीमध्ये सेटिंग आहे, प्लीज म्हाडाच्या लॉटरीच्या मागे लागू नका, mhadalotteryच्या फंद्यात पडू नका. सरळ सरळ तुम्ही सेटिंगचा जो काही तुम्हाला मार्ग कोणी सांगितला असेल, ज्यांनी सांगितलं की सेटिंग होते, तुम्ही त्या पद्धतीने सेटिंग लावून तुम्ही ती घरे मिळवण्याचा प्रयत्न करा. मग तुम्ही लॉटरीमध्ये फॉर्म भरून उगाच कशाला ते पैसे गुंतवायचे, उगाच कशाला नुकसान करून घ्यायचं, प्लीज ह्याच्या मागे पडू नका. कारण अनेकदा लॉटरी लागल्यानंतर कमेंट्स येतात की ते अमुक अमुक ठिकाणी सेटिंग होती, ते लोक अगोदरच येऊन हॉलमध्ये बसले होते. पुण्याच्या लॉटरीमध्ये सुद्धा अनेकांनी मला सांगितलं की सर ते विजेते अगोदरच हॉलमध्ये येऊन बसले होते, त्यांना कसं माहीत माझा नंबर येणार आहे. मित्रांनो लक्षात घ्या, पुण्याच्या लॉटरीतील विजेत्यांची यादी RK Property Newsने लॉटरीच्या दहा दिवस अगोदरच सांगितलेली, लक्षात घ्या. म्हणजे आम्ही स्वतः विजेत्यांची नावं लॉटरीच्या दहा ते पंधरा दिवस अगोदरच घोषित केलेली आहेत. आता तुम्ही म्हणाल सर असं कसं काय शक्य आहे, तुमची काही म्हाडामध्ये सेटिंग आहे का, का तुम्हीच ते नावं काढता का? अजिबात नाही मित्रांनो, जे चेकलिस्ट दिलेली असते त्या चेकलिस्टमध्ये अनेक ठिकाणी विशेष प्रोग्राममध्ये घरांच्या संख्येच्या मानाने अर्ज कमी आलेले असतात आणि म्हणून कुठेतरी ते ऑब्व्हियसली ते लोक विजेते ठरतात आणि म्हणून त्यांना माहीत असतं की माझा नंबर लागणार आहे आणि म्हणून ते हॉलमध्ये येतात आणि तो जो काही सत्कार असतो म्हाडाचा तो ते स्वीकारतात. म्हणून इथे असे कमेंट करणं चुकीचं आहे की त्यांना आधीच माहीत होतं, माहीत होतं म्हणजे काय, त्यांची यादीच आम्ही प्रसिद्ध केलेली होती ज्यांना घरे लागलेली आहेत. त्याच्यामुळं ज्यांची मानसिकता आहे की नाही बाबा सेटिंग असते, सेटिंग असल्यामुळे ते घरे फॉर्म भरणं योग्य नाही, तर नक्कीच त्यांनी या लॉटरीमध्ये फॉर्म भरू नका.
ज्यांचा विश्वास आहे की नाही बाबा आपण प्रयत्न करावा, प्रयत्न केला, घर लागलं तर ठीक आहे, नाही लागलं तर ठीक आहे, तुम्ही टोटली मेंटली त्याच्यावरती डिपेंड राहू नका, मेंटली तुम्ही त्याच्यामध्ये इन्क्लूड होऊ नका. कारण नाही लागलं it is okay की लागलं तर ठीक आहे, नाही लागलं तरी काही फरक पडणार नाही, अशा मानसिकतेनेच तुम्ही या लॉटरीमध्ये फॉर्म फॉर्म भरा. कारण घर असतात मित्रांनो दोन ते अडीच हजार आणि अर्ज येतात जवळजवळ सव्वा लाख दीड लाख अर्ज या ठिकाणी दाखल होतात आणि त्याच्यामुळे नक्कीच हा प्रश्न निर्माण होतो की या ठिकाणी जर सेटिंग वाटत वाटत असेल तुम्हाला सेटिंग असते तर सेटिंगच्याच माध्यमातून तुम्ही प्रयत्न करा, म्हाडाच्या लॉटरीच्या माध्यमातून तुम्ही प्रयत्न करू नका. किंबहुना सेटिंगच्या बाबतीमध्ये म्हाडाचे म्हाडाकडून दस्तूर खुद्द म्हाडाकडून स्पष्ट करण्यात आलेलं आहे की जर एखाद्या ठिकाणी फ्रॉड झालेला आहे, एखाद्या ठिकाणी सेटिंग लागलेली आहे, हे जर तुम्ही प्रूव्ह करून दाखवलं किंवा त्याचे जर तुम्ही पुरावे दिले तर नक्कीच त्याच्यावरती म्हाडा कडक ॲक्शन घ्यायला तयार आहे असं अगोदरच म्हाडाने सांगितलेलं आहे. यानंतरचा प्रश्न मित्रांनो अतिशय महत्त्वाचा, बाल्कनी. अनेक अनेकांचा एक प्रश्न असतो की म्हाडाच्या घरांना बाल्कनी नाही आहे, अमुक ठिकाणी बाल्कनी नाही आहे, आम्हाला बाल्कनी हवी आहे, खूपच कंजस्टेड घरे आहे, खूप छोटी घरे आहेत. प्लीज म्हाडाच्या लॉटरीच्या मागे लागू नका. का? कारण म्हाडाची लॉटरी हे सर्वसामान्य लोकांसाठी आहेत. सर्वसामान्य लोक ज्यांना जास्त बजेट परवडत नाही अशांसाठी घरे आहेत आणि म्हणून जर बाकीच्या बाल्कनीज वगैरे बनवण्याचा प्रयत्न केला तर त्याची कॉस्टिंग वाढते, एरिया वाढतो आणि त्याच्यामुळं ती घरे महाग ठरतात. म्हणून इथे तुम्हाला म्हाडाच्या E W S L I G घरांना बिलकुल बाल्कनी भेटणार नाही, बिलकुल बाल्कनी मिळणार नाही. म्हणून जर तुम्हाला बाल्कनीची इच्छा असेल तर तुम्ही म्हाडाचा नाद सोडा, म्हाडाच्या लॉटरीच्या मागे लागू नका. तुम्ही प्रायव्हेट बिल्डरांकडे हवी तेवढी मोठी बाल्कनी नक्कीच घेऊ शकता. इथेच दुसरा प्रश्न आहे, अपकमिंग मुंबईच्या लॉटरीमध्ये एम आय जी आणि एच आय जी उत्पन्न गटासाठी काही गोरेगाव या ठिकाणी घरे बांधली जातात, त्या ठिकाणी मात्र बाल्कनी देण्याचा प्रयत्न म्हाडाने नक्कीच केलेला आहे, तोही उच्च उत्पन्न गटासाठी. जर तुमचं बजेट खूप आहे, कोटीच्या घरामध्ये आहे, सव्वा कोटी दीड कोटी, तर नक्कीच तुम्हाला बाल्कनी असलेली घरे सुद्धा अपकमिंग या मुंबईच्या लॉटरीमध्ये मिळणार आहेत. म्हणून एकंदरीत तुम्ही विचार केला की साध्या नॉर्मल तीस चाळीस पन्नास हजाराच्या पन्नास लाखाच्या बजेटमध्ये किंवा सत्तर लाखाच्या बजेटमध्ये तुम्हाला बाल्कनी मिळेल अशी अपेक्षा करणं चुकीचं आहे. जर तुमची अपेक्षा असेल तर नक्कीच म्हाडाच्या लॉटरीसाठी अर्ज करू नका, कारण तुम्हाला बाल्कनी मिळणार नाही.
इथे एकच बाब महत्त्वाची आहे मित्रांनो, जर खाजगी विकासकांची घरे असतील तर त्या ठिकाणी मात्र तुम्हाला नक्कीच काही काही प्रकल्पामध्ये बाल्कनी मिळू शकते, पण म्हाडाच्या इतर प्रकल्पामध्ये मात्र तुम्हाला बाल्कनी मिळणार नाही.
नंतरचा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे जो वारंवार म्हाडाच्या वसाहतीमध्ये घडतो, तो म्हणजे पार्किंगचा प्रश्न. पार्किंगसाठी मित्रांनो म्हाडाकडून फक्त कॉमन पार्किंग देण्यात येते, सामायिक पार्किंग देण्यात येते, तुम्हाला स्पेशल पार्किंग मिळत नाही, वेगवेगळी पार्किंग मिळत नाही. जसं प्रायव्हेट बिल्डर कसं की प्रत्येक फ्लॅटच्या नावाने, प्रत्येक ओनरच्या नावाने एक वेगळी पार्किंग उपलब्ध करतो, पण इथे तसं होणार नाही. इथे तुम्हाला कॉमन पार्किंगच घ्यावं लागेल. समजा एखादी बावीस मजल्याची बिल्डिंग आहे, बावीस मजल्याच्या बिल्डिंगमध्ये शहाण्णव घरे असतील तर त्या ठिकाणी मात्र तुम्हाला फक्त मुश्किलीनं वीस ते पंचवीस पार्किंग्स उपलब्ध केल्या जातील, त्याच्यापेक्षा जास्त उपलब्ध केल्या जाणार नाहीत. काही काही ठिकाणी तुम्हाला स्टील पार्किंग, काही काही ठिकाणी तुम्हाला हायड्रॉलिक पार्किंग देण्याचा प्रयत्न केला जातो, पण ते वीस ते पंचवीस पार्किंगच्या वर ते नंबर जाऊ शकत नाही. जर थोडीफार जागा असेल तर it is okay की तुम्हाला पार्किंग मिळू शकते. म्हणून ज्यांना सेपरेट पार्किंग हवी आहे, तुमच्याकडे दोन दोन तीन तीन गाड्या आहेत, तुम्ही म्हाडाच्या फंदात पडू नका. तुम्ही बेटर की तुम्ही प्रायव्हेट ऑप्शन करू शकता, कारण पार्किंग तुम्हाला म्हाडामध्ये सफिशियंट मिळणार नाही. पण इथेच जो काही गोरेगाव पहाडी येथील प्रकल्प आहे तिथे मात्र एम आय जी आणि एच आय जी उत्पन्न गटांना म्हाडाने पहिल्यांदाच पार्किंग देण्याचा प्रयत्न केलेला आहे, पार्किंग उपलब्ध केलेली आहे. त्यासाठी जे काही पार्किंग आहे प्रत्येकाला पार्किंग मिळेल, पण तेथील कॉस्टिंग मी परत सांगतो की सव्वा कोटी ते दीड कोटीच्या सव्वा कोटीच्या दरम्यान त्याची तुम्हाला कॉस्टिंग जाणार आहे. म्हणजे एम आय जीची एक लाख सात एक कोटी सात लाख आणि एच आय जीची एक कोटी पंचवीस लाख अशी त्या ठिकाणी किंमत आहे. पण त्या ठिकाणीच तुम्हाला पार्किंग सफिशियंट मिळेल, इतर ठिकाणी तुम्हाला पार्किंग मिळणार नाही. त्यानंतरचा अतिशय महत्त्वाचा प्रश्न जो सगळ्यांनाच पडतो ती म्हणजे धावपळ करण्याची तुमची कॅपॅसिटी आहे का, धावपळ करण्याची तुमची तयारी आहे का? कारण मित्रांनो आता तरी सध्या तरी म्हाडाने बऱ्यापैकी सुधारणा केलेली आहे. डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनमध्ये, त्याच्या प्रोसेसमध्ये, त्यांच्या प्रक्रियेमध्ये बरेच अपडेट्स केले जात आहेत, ज्या कमीत कमी तुमची तिकडे धाव व्हावी, कमीत कमी वेळा तुम्हाला म्हाडाला कार्यालयात जावं लागावं यासाठी प्रयत्न केला जातोय. पण मुंबई सोडून इतर मंडळ अजून अपडेट होणं बाकी आहे, त्यांचे काम सुरू आहे. पण सध्या तरी तुम्हाला म्हाडामध्ये दोन ते तीन चक्रा माझ्या मते माराव्या लागू शकतात. मग तुमच्याकडे ती तयारी आहे का, तिथे जायचं आहे, धावपळ करायची आहे, किंवा पोझिशन घेताना तुम्हाला लाईनमध्ये थांबायचे, किंवा पोझिशन घेताना तुम्हाला थोडा वेळ वेट करावं लागणार आहे. कदाचित एखाद्या दिवशी होणार नाही, तुम्हाला दुसऱ्या दिवशी बोलावलं जाईल, तिसऱ्या दिवशी बोलावलं जाईल, यासाठी तुम्हाला थोडाफार मानसिक त्रास होऊ शकतो. तर तशी तयारी असेल तरच तुम्ही म्हाडाच्या लॉटरीसाठी अर्ज करा. जर तसं नसेल तर तुम्ही म्हाडाच्या लॉटरीसाठी अर्ज नाही केला तरी चालेल, कारण थोडीफार तुमची धावपळ करण्याची तयारी पाहिजे. साईटवर जाणं आहे, डॉक्युमेंटेशन आहे, पात्रता सिद्ध करणं आहे, किंवा पजे असे पोझिशन घेण्यापासून ती सगळी प्रक्रिया करण्यासाठी तुम्हाला बऱ्यापैकी धावपळ करावी लागू शकते. आणि ही तयारी असेल तरच तुम्ही यासाठी या ठिकाणी नक्कीच अर्ज करा. जर तुम्हाला वाटत असेल नाही मला धावपळ करायची नाही आहे, मला सगळ्या गोष्टी जागेवरती पाहिजे, जसं प्रायव्हेट बिल्डर सेवा देतात तशी पाहिजे, तर तसं तुम्हाला इथे होणार नाही. परत मी सांगतोय, ऑनलाईन प्रक्रियेमध्ये म्हाडाने बरेच अपडेट केलेले आहेत. तुमची कमीत कमी धावपळ व्हावी यासाठी म्हाडाचे प्रयत्न सुरू आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं आणि शेवटचं, ज्यांना या म्हाडाच्या लॉटरीत पूर्वी लॉटरी लागलेली आहे, म्हणजे पुणे किंवा इतर ठिकाणी लॉटरी लागलेली आहे, त्यांनी मात्र या ठिकाणी घरे म्हणजे अर्ज करता कामा नये, त्यांनी या ठिकाणी अर्ज करू नये. जर तुम्हाला लॉटरीत घर लागलेलं नाही तर तुम्ही अर्ज करू शकता, पण जर तुम्हाला घर लॉटरीत लागलेलं असेल अगोदर तर मात्र तुम्हाला त्या ठिकाणी घर म्हणजे अर्ज करता येणार नाही. बट आताच्या पुण्याच्या लॉटरीमध्ये म्हाडाने एक अट टाकलेली आहे की जर तुम्हाला अगोदर घर लागलं असेल आणि यावेळेस तुम्ही फॉर्म भरला असेल, त्याचं पोझिशन झालेलं नाही आहे, पण तुमचा फॉर्म भरलेला आहे या नवीन लॉटरीमध्ये, म्हणजे दोन हजार तेवीसच्या लॉटरीत फॉर्म भरलेला आहे, तुम्हाला घर लागलेलं आहे पण पोझिशन झालेलं नाही, आणि पुन्हा चोवीसच्या लॉटरीत तुम्ही फॉर्म भरला आणि चोवीसच्या लॉटरीत अर्ज लागला तर तुम्हाला तेवीसचं घर हे तुम्हाला सरेंडर करावं लागणार आहे. सरेंडर केल्यानंतर तुमची पुढील प्रोसेस ही पूर्ण केली जाणार आहे. त्याच्यामध्ये सुद्धा तुमचं बऱ्यापैकी आर्थिक नुकसान होऊ शकतं. आणि म्हणून कुठे तुम्हाला जर अगोदर घर लागलं असेल तर तुम्हाला एकदाच घराचा फायदा मिळणार आहे, दुसऱ्यांदा घराचा फायदा तुम्हाला मिळणार नाही आहे. आणि म्हणून याही बाबीचा विचार करूनच तुम्ही या ठिकाणी अर्ज करा, जेणेकरून तुमच्या किंवा आर्थिक तुम्हाला भुर्दंड पडणार नाही. आणि म्हणून मित्रांनो या सगळ्या बाबी आहेत ज्या अतिशय महत्त्वाच्या आहेत. एक अर्जदार म्हणून ह्या गोष्टी लक्षात घेणं आवश्यक आहे आणि म्हणून कुठेतरी तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित लक्षात घ्या आणि या गोष्टीचा अभ्यास करूनच, या गोष्टी लक्षात घेऊनच तुम्ही पुढील लॉटरीसाठी तयारी सुरू करा. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.